पंढरपूर शहरात एक फेरी होणं महत्त्वाचं होतं आणि संध्याकाळची वेळ मी सोलापूर शहरात असते, पण आज संध्याकाळी परत आहे मी पंढरपुरात. आपल्या तीन कॉर्नर बैठका आहेत आणि आज मी सांगितलं सकाळी आहे तर मी पंढरपुरात नक्की येईन. आज तुम्ही सगळे वेळात वेळ काढून आलात, शहरातली लोक सहसा सकाळी येत नाही, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. प्रणिताताई म्हणाल्याप्रमाणे सात तारखेची जी निवडणूक आहे ती स खूप महत्त्वाची निवडणूक आहे आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात. आताच आम्ही होळकरवाड्यातून इथे येत होतो आणि सगळीकडे एकंदरीत असं बघ दिसून येत आहे की दमदाटीचं वातावरण पसरलंय, हुकुमशाहीचं वातावरण पसरलंय. सगळ्यांना फोन येत आहेत की मीटिंगला जाऊ नका. सामान्य लोकांना नाही येत आहे, पुढाऱ्यांना नेते येत आहेत, कार्यकर्त्यांना येत आहेत, नेत्यांना येत आहेत की मीटिंगला जाऊ नका, मी तुमच्यावर ईडी लावेन, तुमच्यावर रेड टाकीन, तुमच्यावर सीबीआय टाकीन. खूप खूप चालले गेले तीन दिवसात फक्त हुकुमशाही. म्हणजे सीएम आणि डी सी सीएम एवढं नाही, पण दोन्ही डी सी एम असं शाखा प्रमुख कसं दम देतात ना तसं दम देतात ते. आणि ही आपल्या आपल्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे, कारण का लोकांचं मत जिथे आहे, लोकांचं मत असताना ते त्यांनी स्वीकारलं पाहिजे. स्वीकारायची पद्धत नाहीये, मानसिकता नाहीये आणि अहंकार मध्ये येतो. म्हणून आता कसं काय थांबवायचं, तर चला नेत्यांना पुढाऱ्यांना फोन करूयात आणि दमदाटी देऊयात. पण लोक खूप हुशार आहेत. जिथे जिथे मी गेली गावात तिथे लोक म्हणाले की ताई आम्ही पुढाऱ्यांचं नेत्यांचं जास्त काय ऐकणार नाही, आम्ही इलेक्शन ताब्यात घेऊ. हे सगळे लोक सगळ्या ठिकाणी म्हणत आहेत. आणि याचं कारण एवढंच आहे, हे काय माझं इलेक्शन आहे म्हणून नाही, पण बीजेपीवर असलेला रोष. कारण का असं जर कोणी व्यक्ती असेल ज्याला महागाईचा चटका बसला नाही आहे किंवा महागाईचा झळ बसला नाही आहे तर तो कधीच बीजेपीला मतदान करणार नाही. असा जर व्यक्ती असेल ज्याला पाणी अभावी चटका बसला नसेल तर तो तिथे मतदान करणार नाही. कॉरिडॉरचं जे राक्षस तुमच्या डोक्यावर बसलाय की कॉरिडॉर झाला पाहिजे, त्याच्या विरोधात जी लोक आहेत ते कधीच बीजेपीला मतदान करणार नाही. जे बेरोजगारीच्या विरोधात आहेत ते बीजेपीला कधीच मतदान करणार नाही. मग राहिले तरी किती जण आणि कोण नेमकं कोण करतंय बीजेपीला मतदान आणि का करतंय? कारण का बीजेपी चे उमेदवार असतील, त्यांची लोक असतील, मागच्या दोन दिवसात तुम्ही बघताय त्यांची भाषणं पण फक्त जात पात धर्मात तेढ निर्माण करण्याची भाषणं, कोणी काम.